नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वाचं अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, गेल्या बऱ्याच दिवसापासून बऱ्याच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा इतरही सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते. शेतकऱ्यांना या दिवशी हप्ता येणार, त्या दिवशी येणार, शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याचे तीन हजार रुपये मिळणार, अशा पद्धतीची माहिती दिली जात आहे. मित्रांनो, नक्की ही माहिती खरी आहे का? नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा नक्की हप्ता कधी येणार आहे आणि तो तीन हजाराचा येणार आहे का दोन हजाराचा येणार आहे, याच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या संदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक घोषणा करण्यात आलेली होती. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता ज्यावेळेस वितरित केला जाणार होता त्याच्या पूर्वीच मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या योजनेमध्ये एक हजार रुपये प्रतिमहा म्हणजेच संपूर्ण वार्षिक निधीमध्ये तीन हजार रुपयाची वाढ केली जाणार आहे, अशा पद्धतीची माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. मात्र सहावा हप्ता वितरित करताना असं न करता पूर्वीप्रमाणेच दोन हजार रुपयाचा हप्ता वितरित करण्यात आला. मित्रांनो, यावेळी सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता एकूण दोन हजार रुपयाचाच असणार आहे. काही युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा हप्ता तीन हजाराचा असणार आहे अशा पद्धतीची माहिती सांगण्यात येते. मात्र नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ ही दिवाळीपासून केली जाण्याची शक्यता आहे. आणि राहिला प्रश्न नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता नक्की किती तारखेला वितरित केला जाणार, तर मित्रांनो त्याबद्दलची सुद्धा थोडक्यात माहिती जाणून घ्या. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात आलेला आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता राज्यातील ज्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांचा संपूर्ण डाटा आता राज्य शासनाकडे आलेला आहे आणि जे शेतकरी पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहेत असे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी सुद्धा पात्र असणार आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर लवकरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी जो संपूर्ण निधी लागणार आहे त्या निधीसाठी प्रस्ताव देखील देण्यात आलेले आहेत आणि लवकरच तो निधी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर केला जाईल. त्याच्या संदर्भात एक जी आर काढला जाईल आणि तो जी आर आल्यानंतर आपण आपल्या चॅनलवरती लवकरच माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सरासरी वीस ते पंचवीस ऑगस्ट या दरम्यान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. याच्या संदर्भातलं काही महत्त्वाचं अपडेट आलं तर लवकरात लवकर आपल्या युट्यूब चॅनलवरती घेऊन येण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.